तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण एक आपल्या amravati मध्ये नवीन लेआउट घेऊन आलेला आहे, जे आपलं राजुऱ्याकडे ओपन झालेला आहे. हा जो आहे हा इकडे राजुऱ्याचा रस्ता आहे आणि आपण सध्या amravati मार्डी रोडवर आहे. होऊ शकता हा amravati मार्डी रोड आहे, हा असा हा amravati मार्डी रोड आहे. आणि हा मासोद आपला कोणता राजुरा चौक आहे. हा राजुरा चौकमध्ये आतमध्ये चौकात उभा आहे आपण सध्या. राजुरा चौकात इकडे पेट्रोल पंपच्या जरासा आधी तर इथे हा चौक लागते.
पेट्रोल पंपच्या अलीकडे
बघू शकता हा आजूबाजूचा चौक चौक आहे. इथे लोकेशन लक्षात घेऊन घ्या, ही लोकेशन आहे. इथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यावं लागते, म्हणजे इकडे हा इकडे हा राजुरा गावाकडे जातो.
कासार प्लाझा, कासार प्लाझापासून
हे कासार प्लाझा आहे इथे, तर याच्याकडून बाजूनी रोड जाते. तर इकडे हा राजुरा गाव जाते. आतमध्ये गोविंदा ग्रुपतर्फे एक लेआउट ओपन झालेला आहे, एकदम स्वस्त दरात असे हजार स्क्वेअर फूटचे plot आहे. तर चला गाईज आपण अंदर, मी तुम्हाला गेल्यानंतर अंदर लेआउट वगैरे दाखवतो कसं काय आहे तर, आणि मग डिटेल सांगतो सगळ्यात शेवटी. तर चला गाईज. गाईज आपण राजुरा गावात पोचल्यानंतर इथून एक लेफ्ट टर्न आहे. ह्या लेफ्ट टर्नने आपल्याला इकडे जावं लागते आणि हा जो रस्ता आहे आपल्या तपोवन चौकात पण जाते इकडे. आणि इथे जे दिसत आहे ते कमान, ते लेआउटचे कमान आहे. चला गाईज आपण तिथे जाऊ. तर चला, तर गाईज आपल्याला इथून असा टर्न घ्यायचा आहे. तर चला आतमध्ये
हा राजुराच्या अंदरचा रस्ता आहे.
करून देतो. गाईज आपण लेआउटपाशी पोहोचलो आहे. गोविंदा लेआउटतर्फे हे लेआउट आलेलं आहे बरोबर राजुऱ्याच्या आतमध्ये आपण आता. चला गाईज आपण आता आतमध्ये, सध्या रस्ता कच्चा आहे, रस्ता त्या तिथून आहे, आपण चुकीच्या रस्त्यानं आलो आतमध्ये म्हणून. तर चला गाईज. तर गाईज आपण लेआउटच्या गेटपाशी आलो आहे. हे बघू शकता गेटचं ऑफिस, गेटचं काम चालू आहे इथे सध्या. चला आतमध्ये जाऊ, तुम्हाला लेआउट वगैरे दाखवतो आता कसं काय आहे आणि रेट वगैरे सगळं सांगतो मी तुम्हाला. तर गाईज हे गेट आहे, गेटचं काम चालू आहे. तर मोठं असं गेट आहे. चला ते आतमध्ये आल्यानंतर बघू शकता हा आपण चालला सिमेंटचा रोड आहे हा. तर गाईस आपण आतमध्ये आलो आहे लेआउटच्या, बघू शकता हे लेआउट आहे आणि लेआउटमध्ये सगळे कामं झालेले आहे सध्या. सध्या रोडचे कामं म्हणजे झालेलेच आहे, बारा महिन्याच्या मुदतवर हे लेआउट आहे. बघू शकता नाल्याचे काम इथे पूर्ण झालेले आहे. आता रोडचे कुठं कुठं काम व्हायचे आहे सध्या बाकी आहे आणि लाईन वगैरे आलेलीच आहे सध्या. बघू शकता लाईनचे पोल लागलेले आहे, तर तार टाकायचे राहिलेले आहे बघा. आणि याच्यात जे plot ची जे साईज ठेवण्यात आलेली आहे याच्या हजार स्क्वेअर फूटचे plot आहे आणि याच्यातले सगळे plot सेल झालेले आहे. फक्त मालकापाशी सध्या तीन plot अवेलेबल आहे आणि plot याच्यात रिसेलिंगसाठी पण plot आहे. आणि याचं जे सेल्स ऑफिस आहे ते तिथे सेल्स ऑफिस आहे, तिथून तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. नाही तर मग माझा नंबर मी माझा नंबर स्क्रीनवर देऊनच देईल. तर काहीच बघा, हे असं लेआउट आहे मस्त, सिमेंटचे रोड, नाल्या, सगळं असं एकदम ओके काम आहे. आणि ह्या लेआउटमध्ये याला दोन रस्ते आहे गाईस, बघू शकता. एक समोरचे गेट दिसून राहिला आहे, एक ते गेट आहे आणि मेन गेट जे आहे ते ह्या इथे आहे. हां, आणि इथे मला वाटते एम्युनिटी एरिया तयार करण्यात आलेला आहे. इथे समोर जे दिसत आहे कंपाऊंड, ते एम्युनिटी एरिया आहे. आणि इकडे असं गार्डन तयार करण्यात येणार आहे. बघू शकता गाईस, हे गार्डन आहे, हे जे दिसत आहे हे समोरचं हे गार्डन आहे. आणि हे बघू शकता हा आजूबाजूचा परिसर आहे, आजूबाजूला घरं वगैरे सगळे झालेलं बघू शकता. हे घर आहे, लेआउटच्या आजूबाजूला पूर्ण घर आहे आणि पूर्ण लेआउटला असं कंपाऊंड तयार करण्यात आलं. बघू शकता चारही साईडने लेआउटला कंपाऊंड आहे, हे बघू शकता पूर्ण कंपाऊंड आहे लेआउटला. असं असं हे लेआउट आहे. गेट पण मस्त तयार होऊन राहिलं आहे, घर वगैरे सगळं झालेलं आहे, राहण्यायोग्य असे plot आहे. तर गाईज तुम्हाला मी लेआउट पूर्ण दाखवलेला आहे. आता याची लेआउटचे जे plot ची किंमत जे ठेवण्यात आलेली आहे, plot ची जे साईज आहे बघू शकता, हे जे plot ची जे साईज आहे हजार हजार स्क्वेअर फूटचे plot आहे आणि याची जे प्राईज आहे स बाराशे रुपये रेटने इथे प्राईस ठेवण्यात आलेली आहे आणि बारा महिन्याची मुदतवर आहे गाईज, बारा महिन्याच्या मुदतीवर असं लेआउट आहे, बाराशे रुपये रेट आहे. तर गाईज मी तुम्हाला लेआउटची पूर्ण डिटेल सांगितलेली आहे. तर जो कोणाला जर हे लेआउट घ्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क करावा करावा नाही तर इथे सेल्स ऑफिस आहे, तर इथे तुम्ही डायरेक्ट येऊन चौकशी करू शकता. मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे कुठ कसा यायचा मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेलंच आहे. आणि तर ओके बाय गाईज. आणि आपल्या amravati मध्ये कोणालाही कुठे plot वगैरे घ्यायचा असेल, शेती वगैरे घ्यायची असेल तर माझा नंबर स्क्रीनवर दिसून दे भेटून जाईल. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. शेअर केले जर जर ज्यांना plot वगैरे ज्यांना आवश्यकता असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन प्रॉप आपल्या amravati मध्ये proprty घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.